ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारास वाळू माफियांकडून मारहाण, दोन्ही मोबाईल फोडून जीवे मारण्याचा प्रयत्न. हदगाव तालुक्यातील आष्टी येथील पत्रकार, मराठी डिजिटल पत्रकार संघाचे तालुका उपाध्यक्ष गजानन जिद्देवार हे हिमायतनगर तालुक्यातील विरसनी येथे अवैध वाळू साठा असल्याने ही माहिती तहसीलदार हिमायतनगर यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर सदर वाळूचा लिलाव शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास होणार होता. सदर वाळू गोरगरीब घरकुल लाभार्थ्यांना वितरित होणार होती. याबाबतची माहिती जाणून घेण्यासाठी सदर बाबीचे वृत्त संकलन गजानन जिद्देवार करत असताना वाळू माफियाने त्यांना मारहाण करून दोन्ही मोबाईल फोडून अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न झाला असल्याची घटना शुक्रवारी विरसणी, तालुका हिमायतनगर शिवारात घडली आहे. याबाबत गजानन जिद्देवार यांनी हिमायतनगर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीत असे नमूद केले की मी दिनांक 6 जून 2025 रोजी शुक्रवारी 11 वाजण्याच्या सुमारास हिमायतनगर तहसीलमध्ये हिमायतनगर तहसील अंतर्गत रेती साठ्याची माहिती घेऊन व माहितीचा अधिकार देऊन विरासनी मार्ग हदगावकडे जात असताना विरासनी येथे गायरान जमिनीवर मोठ्या प्रमाणात वाळू साठा होता. तो तहसीलदाराने जप्त करून त्याचा लिलाव आज होणार होता. सदर बाबीची माहिती जाणून घेण्यासाठी वृत्तांकन करण्यासाठी जिद्देवार गेले असता त्या ठिकाणी 7 ते 8 होते ट्रॅक्टर होते. पोलीस पाटील, तलाठी व इतर जनता मोठ्या प्रमाणात हजर होती व तहसीलदार जाय मोक्यावर येणार म्हणून प्रतीक्षा करत होते. तेवढ्यात जिद्देवार हे वाळूच्या ढगाचे फोटो काढत असताना तिथे हजर असलेल्या वाळू माफिया तथा शिवसेना शिंदे गटाचा पदाधिकारी शेख अफरोज यांनी जिद्देवार यांना बेदम मारहाण केली. या बेदम मारहाण करून अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच शेख अफरोज व सोनू देवसरकर यांनी अंगावर बसून गळ्यातील 40,000 रुपयांची सोन्याची चेन काढून घेतली. दिलेल्या तक्रारीवरून हिमायतनगर पोलीस स्टेशनला यातील आरोपी विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 120/2025, कलम 119(1), 118(1), 115(2), 351, 2, 189, 2, 199, 2, 191, 2, 191, 3, 190, 324, 4, 324 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. सदर घटनेचा निषेध नोंदवून मराठी डिजिटल पत्रकार संघाचे हदगाव तालुकाध्यक्ष मारुती काकडे, महेंद्र धोंगडे व तसेच मराठी पत्रकार संघाच्या वतीने पोलीस प्रशासनाकडे मागणी केली आहे.